या गोष्टीची चर्चा करू. आज आवर्जून ही A1 जोडी आतापर्यंत मात्र नक्कीच या व्यासपीठावर मस्त या स्पर्धेला मात्र एन्जॉय करत असताना प्रत्येक एका एका गोष्टीचं मायक्रो मॅनेजमेंट आज आम्हाला पाहायला मिळालं. आपल्या प्रभागातील, आपल्या समाजातील अनेक युवकांना एकत्र आणण्यासाठी अनेक कार्यक्रमांचे आयोजन, इस्पेशली क्रीडा क्षेत्राला ज्यांनी चांगलं प्राधान्य दिलंय, समाजामध्ये एकात्मता कशी टिकून राहील यासाठी नेहमीच प्रयत्नशील जे आम्हाला पाहायला मिळतात. समाजातील प्रत्येक घटकांसोबत मिळून मिसळून राहणारे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे सन्माननीय अरविंदजी तांडेल साहेब आज या स्पर्धेला मात्र अंतिमच्या टप्प्यामध्ये पहिल्या रात्रीमध्ये एन्जॉय करत असताना त्यांचे आपण करूया शुभ स्वागत. मॅचकडे वळण घेत असताना पहिल्या इनिंगचा खेळ झाला. पहिल्या इनिंगमध्ये एकूण धावसंख्या उभारली गेली ती 50 आणि 51 धावांचं टार्गेट इथं सेट झालंय. दुसऱ्या इनिंगला सुरुवात होईल. पहिला बॉल बॉलिंग ट्रॅकवर, ज्याच्याकडे चांगलं या मॅचचं, या आजच्या दिवसाचं मात्र नक्कीच चांगला फॉर्म, रिदम ज्याचा आपण पाहिला. पहिल्या मॅच मध्ये स्पेल ज्यानं हाताला 2 षटक, 3 विकेट्स, फक्त 6 धावा असा करण. करण मात्र हाही बॉल पुन्हा एकदा फिरवलाय. आउट स्विंगिंग बॉलिंग, जिथे आपण पाहताय की चांगला सीम, चांगलं स्विंग करते, बॉलला टर्न केलं, पुढ्यात टाकलेला हा बॉल, परंतु फलंदाजाचा फुटवर्कचा अभाव आपल्याला पाहायला मिळाला. बालू तसं पाहायला गेलं तर एक प्रतिभावंत खेळाडू आहे, परंतु मैदानामध्ये त्याला थांबवलंय. इथे यावेळेला वेट वॉच लेट खेळलेत, लेट पण थेट. पहिला गेट्स ऑफ the mark चौकार. गोलंदाजाच्या गतीचा वापर केला, बॉलला येऊ दिलं, त्यानंतर मात्र चांगला कनेक्ट केला. इथे मात्र बॅटचा फेस लवकर बंद झालाय, बॉलला टर्न सुद्धा दिला, गतिमान सुद्धा केला होता. खर तर ज्या गतीनं हा चेंडू रिलीज केला होता, फलंदाज फटका सजवण्याच्या पोझिशन मध्ये नव्हते, असंच काहीसं भास आपल्याला झालाय. स्क्रीनवर आपण पाहता 4 चेंडू फक्त 4 धावा आणि पहिलं पॉवर प्लेचं षटक फ्रंटलाईन गोलंदाज करण म्हात्रे यानं ही गोलंदाजी मात्र त्याच्या बोटांवरची जादू आणि जादूगरी पेशकश करत असताना आपल्याला पाहायला मिळतील. गोलंदाजी करणं म्हणजे चेंडू हातात पकडणं आणि फेकणं नाहीये. गोलंदाजी करणं म्हणजे तुमचं तंत्र, कौशल्य आणि फलंदाजाचा स्टान्स, त्याचं शॉट सिलेक्शन, त्याचे plus point, minus point, strength and weaknesses हे ओळखून तुम्हाला करावी लागते ती गोलंदाजी. आज आपण पाहताय गोलंदाज करण म्हात्रे. मागचे 5 चेंडू या पहिल्या स्पेल मध्ये ते आलेत, फक्त 5 धावा त्यानं खर्च केल्या. निर्णायक गोलंदाजी, शेवटच्या बॉलवर आक्रमण. आता इथे ताकद आहे या फटक्यात आणि मारलाय षटकार दणक्यात, फुल पॉवरफुल पहिला षटकार.
स्क्रीनवर आपल्याला या स्पर्धेचे दमदार आयोजक आणि त्यांच्या समवेत पोलीस दलामध्ये कार्यक्षम अधिकारी आम्हाला पाहायला मिळते आहेत. त्यांचे आपण मनापासून आभार आणि कौतुक करूया. आज नक्कीच या गोष्टीची चर्चा होईल की वेळेचं खरं तर आपण जी सेवा सुरुवात केली तेव्हा थोडी उशिरानं सुरुवात केली, त्यानंतर मात्र सामने नॉनस्टॉप आपल्याला पाहायला मिळाले. कुठेही खंड न पडता सर्वच जे संघ त्यांचा आपल्याला समावेश पाहायला मिळाला, त्या सर्वच संघांचा पुन्हा एकदा मनापासून आभार. आता मॅच मध्ये एक्झॅक्टली जे इक्वेशन आहे, वाट बघायची वेळ संपली, आता वाट लावायची वेळ आली आहे. फटक्यावरून मगाशी दर्शित झालं जबरदस्त. पाहूया आपण कोण कुणाची वाट लावतोय. षटक क्रमांक 2 मध्ये आता क्षेत्ररक्षण फैलावलंय, कारण पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये मी म्हणेन बंधन होतं, फक्त 2 सीमारक्षक पाहायला मिळाले. आता क्षेत्ररक्षण फैलावलेला आपल्याला पाहायला मिळेल. 2 3 on the on side, 2 on the off side, 1 at deep long on, long off, एक काऊ कॉर्नर आणि एक फिल्डर आपल्याला मिड विकेट मध्ये पाहायला मिळेल. तर ऑफ साईडला in front of pavilion box deep कव्हर्सला fielder आहे दर्पण. विकेट किपर खरं तर विकेट पासून भरपूर दूर आहेत, पण दीपक बोराडे सरांचा इशारा आला, it's a white ball call. अंतर्वर्तुलामध्ये आपण पाहिलं तर अगदी विकेटच्या मागच्या बाजूला short fine leg, short square leg आणि शॉर्ट कव्हर पॉइंट मध्ये फिल्डर आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाज नेक्स्ट बॉल व्हाईट धावसंख्या पोहोचली ती 12 या आकड्यावर. यावेळेला पुन्हा एकदा लाईन मिस करतील, पुन्हा एकदा आम्हाला अपडेट करतील. हाही व्हाईट बॉल आहे. अवांतर धावसंख्येमध्ये भर होईल. अवांतर धावसंख्येमध्ये एक्स्ट्रा एफर्ट्स तुम्हाला टाकावे लागतील, एक्स्ट्रा चेंडू तुम्हाला फेकावे लागतील आणि ऍडिशनल धावा ज्या तुम्ही देताय, धावा एकंदरीतच तुम्हाला डिफेन्स करायच्या. अशा परिस्थितीमध्ये या व्हाईट बॉलनं दिलेल्या धावा मात्र डोकेदुखी ठरणार आहे. आणि याच धावा सोपं करून देतील इक्वेशन. बॉल गेला सीमारेषा पलीकडे. Stand and deliver, stand and dispatch.
बल नव्हतं त्या फटक्यात खर तर, तरी सुद्धा झाली कमाल. टायमिंगच्या जोरावर ठोकलाय बॅटा बाळू घरत, नितेश घरतनं हा षटकार, ज्या षटकारानं या मॅच मध्ये पुन्हा एकदा पुनरागमन केलंय आणि थोडस इक्वेशन, चेंडू आणि धावांचं जे अंतर आहे ते बरंच कापलं गेलंय. धावसंख्या झाली ती 19, काढायचे आहेत 51 आणि मॅच मध्ये पुन्हा एकदा शिरकाव करत असताना बॅटिंग करणारी टीम आपण जरूर चर्चा करतोय. एका बाजूला मोरिया 11 टीम सावरकर आणि त्यांच्या विरोधात साईनाथ करंजा. करंजा टीमनं पहिल्या इनिंगमध्ये 50 धावा उभारल्या, 51चं टार्गेट सेट केलंय. पहिल्या षटकामध्ये सुरुवात फार छान झाली, परंतु शेवटच्या बॉलवर आलेला तो षटकार मॅच मध्ये पुन्हा एकदा पुनरागमन. याही वेळेला it's well deliver by the bowler, well judged by the batter, well pick, well lofted, well to the hell over the deep cow corner region and another hit. अजून एक षटकार. किती ती ताकद, किती ती शक्ती, शक्ती, युक्ती आणि आत्मविश्वास यांचा मिलाप. याही वेळेला इथे इनसाइड आउट खेळलेत, बॉल पाठपुरा गेलाय, आउटफील्ड जबरदस्त फास्ट आहे, परंतु फिल्डरचं आपण कौतुक करूया. सुवर्ण मृगाच्या चपलाईनं धावले, पाठमोरे धावत असताना बॉलला अडवलाय. संपूर्ण समर्पण, क्रिकेटची डेडिकेशन, क्रिकेटचं जिद्द, साहस, चिकाटी आणि रात्रीच्या विस्तीर्ण गर्भात क्रिकेटचं वेड आपल्याला पाहायला मिळालं. आणि स्क्रीनवर जर का आम्ही पाहिलं तर नक्कीच आम्हाला दर्शित होतंय की हा चौकार असणार आहे. पंचांनीही लगेचच इशारा केला की हा चौकार आहे. 4 रणसंख्या पुढे जात असताना पाहायला मिळेल ती 30 या आकड्यावर. अजूनही 21 काढायचे आहेत, परंतु खेळाडूचं आपण कौतुक करूया. रात्रीचं क्रिकेट अशा परिस्थितीमध्ये खर तर बॉडी वॉर्म अप ठेवून मैदानामध्ये जिकरीनं प्रयत्न सुद्धा केला. संपूर्ण समर्पण, 100% एफर्ट्स आणि डेडिकेशन पाहायला मिळाले. अंतिमच्या टप्प्यामध्ये थोडस अपयश आलं.
यावेळेला बॉल तितका मात्र टाइम जमला नाहीये, प्रॉपर कनेक्शन झालं नाहीये, एज लागलाय. अंतर्वर्तुलामध्ये भोवऱ्यासारखा फिरेल बॉल, मिळेल एक धाव. रणसंख्या 31 या आकड्यावर. अजूनही 20 काढायचे. या षटकामधील चेंडू शिल्लक असतील ते 2, म्हणजे उर्वरित 12 आणि 2 14 चेंडू आणि 20 धावा. तसं पाहिलं गेलं तर मॅथेमॅटिकली हे इक्वेशन सोपं आहे, परंतु सायकोलॉजिकली जर का गोलंदाजी करणाऱ्या टीमकडनं एखाद विकेट जर का घेतली ना तर दबाव निर्माण होईल आणि क्रिकेट हा खेळ दबावाला झुगारूनच खेळावा लागतो. एका एका धावेचं महत्व आहे, एका एका चेंडूचं महत्व आहे. विकेटच्या शोधात असतील गोलंदाज कृष्णा. यावेळेला सरळ फ्लॅट मारलाय. That's up in the air and clear the distance and this is maximum षटकार. It was glamorous stroke. जबरदस्त फटका, क्लासिकल स्ट्रोक, क्रिकेटचं मादक सौंदर्य, ब्युटी, ग्लोरी, ग्लॅमर वाढवणारा फटका आपल्याला पाहायला मिळाला. ऍक्च्युली त्या फटक्यामध्ये तितकी ताकद नव्हती, परंतु टायमिंगनं अगदी सहज लिलया तो बॉल डीप एक्स्ट्रा कव्हर आणि डीप लॉंग ऑफच्या मधून अगदी छेदून भेदून सीमारेषा पलीकडे गेला. त्या फटक्यासाठी अगदी टाळ्यांचं गजर, सिट्ट्यांचा आवाज सुद्धा आला आणि गोलंदाज फक्त पाहत राहिले, फिल्डरकडे सुद्धा कोणतीही संधी नव्हती. जिंकण्यासाठी 13 चेंडू आणि सोपं झाले समीकरण 14 धावा. 14-20 हे इक्वेशन होतं. लोअर फुलटोस बॉल आपल्याला पाहायला मिळाला, जिथे फलंदाजानं त्याचा क्लास दाखवला. Extension of arms in the middle over the defence at extra cover region. अगदी आपण पाहिलं तर तो षटकार आला. आता काय एक्झॅक्टली घडतंय मैदानामध्ये, तर चेंडूची चाचपणी करतायत. जिंकायचं तर दोन्ही टीम्स नाही, इकडेही पिवळा रंग आहे आणि तिकडे सुद्धा पिवळाच रंग आहे. एका बाजूला साईनाथ करंजा आणि एका बाजूला टीम सावरकर. ओ, हा बॉल पुन्हा एकदा फ्लाईट दिली आहे, बीट केलं, फलंदाज जागेवरच थांबले नितेश. डॉट बॉल येईल आता जिंकण्यासाठी अजूनही 2 षटकं आणि 14 धावांची गरज. Yes DJ.
नवीन गोलंदाज, एक्सपिरियन्स कॅम्पिनियन, टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावर विविध स्पर्धांमध्ये अशा प्रकारचे इक्वेशनला त्यांना बऱ्याच वेळा फेस केलंय. हो, सरप्राईज केलं बॉल आणि बॅटरला सरप्राइझिंग डिलिव्हरी. पहा कसा बॉल टेक ऑफ झालाय. ओहो, perfume delivery. It's a perfectly delivered by the Yadnesh and it's surprise आपल्याला पाहायला मिळाला. फलंदाज जागेवरच थांबले. वाव, सुपर. खेळातील प्रत्येक एक चेंडू एक नवीन तरंग निर्माण करत असतो आणि तो तरंग निर्माण करणारा बॉल, आत्मविश्वास द्विगुणित झालाय गोलंदाज यज्ञेशचा. नो लुक शॉट, बॉल पाठमोरा गेलाय. ओ, चार फिल्डर मधोमध बॉल आदलेल, आपटेल, बॉल जाईल. नशीब बळवंत. प्रयत्न होत झाले आणि त्या प्रयत्नांसोबतच नशीब साथ देते. आउटफील्ड फास्ट आहे, बॉल गेलाय लॉंग स्टॉप, नॉन स्टॉप चौकार.
मराठमोळी थोडीशी साधी.
रणसंख्या 41. आता काढायचे आहेत 10 चेंडू आणि 10 धावा. उत्कृष्ट स्पर्धेचं उत्कृष्ट मापदंड असतं. प्रेक्षकांची वर्दळ, रसिक प्रेक्षक मॅचला एन्जॉय करतायत. 10ला 10 असे इक्वेशन असताना आता 9 चेंडू आणि 9 धावा. या स्पर्धेमध्ये पारदर्शकता आपल्याला पाहायला मिळाली. या स्पर्धेमध्ये युवकांच्या माध्यमातून उत्तम असं व्यवस्थापन आम्हाला पाहायला मिळालं. आयोजकांचं उत्कृष्ट आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळालं. सर्वच घटकांना मायेनं, आदरानं, प्रेमानं आणि आपुलकीनं जवळ घेणारं व्यासपीठ आज आपण एन्जॉय करतोय. सरपंच चषक एडिशन 2 मध्ये करल गावाच्या गावाला सन्मानाचा मुकुट चढवणारी स्पर्धा. हा बॉल लेग स्टिकला आहे का? तर हो, लेग स्टिकला आहे. बॉल वाईड आहे. नाराज आहेत गोलंदाज. इथे मात्र ही एक धाव मिळणार. आता सोपं झाले समीकरण. चेंडू आणि धावा, रन बॉल इक्वेशन होता. आता एक चेंडू अतिरिक्त असणारे खेळण्यासाठी बॅटिंग टीम कडे. 9 गेंदे, 8 रनों की जरूरत.
यावेळेला बॉटमचा वापर केला, बॅकफुट पुश केला ball. This is just a quick single. क्षेत्ररक्षक चाच पडतील, पुन्हा एकदा बॉलला घेरतील, फेकून देतील. In between we can see another quick single added into the total. Total score 44. 51चं target होतं. आता हे टार्गेट मात्र इक्वेशन जे शेवटचं आलंय, 8 चेंडू आणि 7 धावा. या अगोदरच्या मॅच मध्ये शेवटचे 2 चेंडू तिसऱ्या षटकामध्ये डॉट गेले होते, तिथेच मॅच फिरली. आता इथे हा बॉल आलाय, मॅचला ऑलमोस्ट क्लिअर करेल. बॅटर त्याची दहशत, बॅट्समन त्याची हुकूमत, बॅटर नितेश घरत त्याचं डॉमिनन्स, वर्चस्व, दबदबा, दादागिरी आणि ही हुकुमशाही बालू घरत या मॅचला ऑलमोस्ट क्लिअर करतोय. सावरकर आणि सावरकरचा हा muscle Russell, Andrew Russell. Oh, this is sense, this is sensible cricket. काय क्लिनिकल फिनिश केलं या मॅचला आणि महत्वाच्या क्षणी महत्वाची इनिंग, मॅच विनिंग नॉक ज्यानं खेळलाय बालू घरत आणि नितेश घरत. आणि I would like to congratulate, almost या मॅच मध्ये अफलातून पार्टनरशिप बिल्ड झाली. संयम, आक्रमण, शक्ती, युक्ती, आत्मविश्वास आणि क्रिकेटमध्ये मॅच्युरिटी या सर्व काही गोष्टी या इनिंगमध्ये आम्हाला पाहायला मिळाल्या. आमचे गुणलेखक परेश ठाकूर आम्हाला अपडेट करतील की या मॅचचा hero. So man who contributed with the bat, with the ball, all round performance. 14 चेंडू 38 धावा, इकॉनॉमिकल बॉलिंग स्पेल असा all round complete package player, Russell muscle म्हणून ओळख असणारा बाळू घरत ठरतो या मॅचचा hero, man of the match.
आजच्या रजनीतील शेवटची मॅच, 3 षटकांची मॅच असेल, याची दखल घ्या प्लीज. आणि दोन्ही कॅप्टन लगेच या.
आणि आर्य धीरज तांडेल यांच्याकडनं नितेश घरतसाठी as a token of appreciation रोकडा 500 रुपये कॅश प्राइज मिळणार. आम्ही नितेशला विनंती करू की please come and collect your prize as well. And I would like.